नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून मागील काही काळामध्ये बहुतांश योजना ज्या की जाहीर करण्यात आल्या होत्या. बऱ्याच काही निर्णयांचे त्यांनी शासन निर्णय देखील जाहीर करण्यात आले होते, तिथे जी आर देखील आले होते आणि ते निर्णय देखील शासनाच्या माध्यमातून राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून घोषित झालेले होते. तर हे हीच अशी एक योजना शेतकरी म्हणून मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना. तर ही योजना शेतकरी म्हणून एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जे की बीड येथील एका कृषी प्रदर्शन सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून त्याची घोषणा करण्यात आली होती. त्याच्या बाद त्याचा एक शासन निर्णय देखील जाहीर झाला होता. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना जे की राहिलेला रखडलेला सर्व काही पीक विमा आणि त्याचबरोबर दोन हजार चोवीस मधील आगाऊ जे आगामी पंचवीस टक्के पीक विम्याची जी रक्कम आहे ती देखील याच योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना भेटणार आहे. नेमका सविस्तर माहिती काय येते सर्व काही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणते शेतकरी याच्यात पात्र आहे, कोणते शेतकरी अपात्र आहे, नेमकं या योजनेच्या माध्यमातून पीक विमा आणि अन्य कोणत्या कोणत्या योजनांचा शेतकऱ्यांना लाभ होणार आहे हे पण आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ खूप जास्त माहितीपूर्ण इन्फॉर्मेटिव्ह आहे, त्याकरता व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि त्या अगोदर जर कधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला पण लाईक आताच करून द्या. तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगू शकतो की एकवीस ऑगस्ट रोजी झालेली योजनांची घोषणा, तर त्या योजनेअंतर्गत शेतकरी जे की गृहमंत्री श्रीमान देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं होतं की या योजनेअंतर्गत आम्ही राहिलेला सर्व काही मागील थकीत पीक विमा शेतकऱ्यांना देणार आहोत. जसं की तुम्हाला सांगू शकतो शेतकरी म्हणून आता देण्याचं म्हटलं तर खरीप दोन हजार तेवीस मधला राहिलेला सर्व काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा जे की आता सहा जिल्ह्यांकरता जे की वितरित करण्यात आला आहे, मंजूर करण्यात आला आहे शेतकऱ्यांना, म्हणजेच की त्याची जे रक्कम मंजूर करण्यात आला आहे. आता लवकरच पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या जे की थेट बँक अकाउंट खात्यामध्ये येऊन जाईल असे देखील आता एक दो तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय जी आर देखील त्याचा आलेला आहे आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पण त्याची एक घोषणा केलेली आहे शेतकरी म्हणून. त्याचा एक व्हिडिओ आपण सकाळी अपलोड केलेला आहे, डेडिकेटेड व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो किंवा तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लेटेस्टमध्येच अपलोड केला आहे ते तुम्ही तो पाहू शकता. तर शेतकऱ्यांना आता जाणून घ्या की पंचवीस टक्के पीक विम्याची जी रक्कम आहे दोन हजार चोवीस मधील ते किती जिल्ह्यातील शेतकरी त्याच्यात पात्र ठरवण्यात आले, म्हणजेच की किती जिल्हे त्याच्यात पात्र ठरवण्यात आले, कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना तो जो की पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम आता भेटणार आहे शासनाच्या माध्यमातून, पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या, हे थोडक्यात आपण आता जाणून घ्या. तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगू शकतो की राज्यातील आता जवळपास दहा ते बारा जिल्हे असे आहे की त्यांना लवकर तात्काळ आता जे की दिवाळीपूर्व हा पीक विमा त्यांना भेटणार आहे. शेतकऱ्यांना बारा जिल्हे असे आहे की त्यांना दिवाळीपूर्व हा पी पंचवीस टक्के दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील तिची रक्कम भेटणार आहे. आता ते कोणते कोणते जिल्हे आहे, ते कोणत्या कोणत्या जिल्ह्यांसाठी तिची अधिसूचना निघालेली आहे, म्हणजेच की तुम्हाला सांगू शकतो की ज्या पण जिल्ह्यासाठी त्या पीक विम्याची अधिसूचना निघाली आहे तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अगदी पंधरा ते वीस दिवसात किंवा एका महिन्यात आता तो पीक विमा भेटून जाईल. शेतकऱ्यांनो विचार केला असता तर आता राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या लवकरातच आता आचारसंहिता देखील लागणार आहे आगामी विधानसभा निवडणुकीच्या, त्याच्यामुळे शेतकरी म्हणतात राज्य शासन जे की आता सर्व काही पीक विम्याची रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्यांना वाटप करण्याच्या विचारात आहे.
तर याच्याच माध्यमातून एक महत्त्वाचा अपडेट आता काही जिल्ह्यांसाठी समोर आले, जे की मी नोट करून घेतले, तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे शेतकरी कोणते कोणते ते जिल्हे ज्यांना की पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम भेटणार आहे. तर नंबर एकचा जिल्हा शेतकरी परभणी. तर परभणी जिल्ह्यातील तेथील जिल्हाधिकारी साहेबांनी जे की शेतकरी परभणी जिल्ह्यातील कलेक्टर म्हणजेच की जिल्हाधिकाऱ्यांनी जे की याचं परभणी जिल्ह्यातील पीक विम्यासाठी पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना तिथून काढण्यात आलेली आहे शेतकरी त्यांच्या माध्यमातून आता. तर पंच परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी खूप अत्यंत आनंदाची बातमी की त्यांना लवकरात लवकर आता हा जे की शेतकरी बांधव येणारा आगामी जे की पंचवीस टक्के अग्रिमची पीक विमा रक्कम त्यांना भेटणार आहे. नंबर दोनचा जिल्हा शेतकरी बांधव यवतमाळ. तर यवतमाळ जिल्ह्यातील लेटेस्टमध्ये आता जे की यवतमाळ जिल्हाधिकारी याच्या माध्यमातून जे की शेतकरी बांधवांनो त्याची अधिसूचना आता काढण्यात आली आहे, म्हणजेच की त्यात दिलेली शेतकऱ्यांना पण आता लवकरात लवकर हा पीक विमा जाहीर होणार आहे, मंजूर होणार आहे शेतकऱ्यांनो आणि ही लवकरातच त्यांच्या तो बँक अकाउंट खात्यामध्ये. तर शेतकऱ्यांना पुढचा जिल्हा आहे तिसऱ्या नंबरचा जो जिल्हा आहे तो आहे बीड.
येऊन जाणार आहे.
तर बीड जिल्ह्यातील पण शेतकरी बांधवांनो काही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कारण की बीड जिल्ह्यातील पण पीक विम्याची जे की पंचवीस टक्केची अधिसूचना निघालेली आहे. नंबर चारचा जो जिल्हा आहे शेतकऱ्यांनो तो नांदेड. नांदेड जिल्ह्यात पण मागील काही काळामध्ये शेतकरी बांधवांनो सप्टेंबरच्या काही तारखांमध्ये जे की पीक विम्याची पंचवीस टक्केची अधिसूचना निघालेली आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा शेतकरी बांधवांनो धाराशिव. तर धाराशिव जिल्ह्यातील परंतु बरेच काही महसूल मंडळांसाठी ही अधिसूचना निघालेली आहे. त्याच्यानंतर जो पुढचा सहाव्या नंबरचा जिल्हा आहे शेतकऱ्यांनो तो आहे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांसाठी म्हणजेच की काही महसूल मंडळांसाठी, पूर्ण महसूल मंडळ नाही परंतु काही महसूल मंडळांसाठी ही अधिसूचना निघालेली आहे. तर पुढचा जिल्हा शेतकऱ्यांनो आता लातूर. तर लातूर जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळांसाठी विशेषतः काही सोडले तर सर्वच महसूल मंडळांसाठी जे की येणाऱ्या आगामी पंचवीस टक्के पीक विमा रकमेसाठी जे की पीक विम्याची अधिसूचना तेथील जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून काढण्यात आलेली लातूर जिल्ह्यातील. तर जो शेवटचा जिल्हा शेतकरी तो आहे हिंगोली. तर हिंगोली जिल्ह्यातील राहिलेल्या सर्व काही उर्वरित शेतकरी बांधवांसाठी परत एकदा ती अधिसूचना आता पीक विमा ची निघालेली शेतकरी म्हणून. तर हिंगोली जिल्ह्यातील पण शेतकरी बांधवांसाठी खूप अत्यंत आनंदाची बातमी. तर शेतकरी हे मुख्यतः तुम्हाला सांगू शकतो आठ ते नऊ जिल्हे आणि राहिलेल्या बाकीच्या जिल्ह्यांसाठी पण शेतकरी आता लवकरातच जे की तिथील सर्वे पूर्ण झाल्याच्या नंतर पीक विम्याच्या कंपनीच्या जे छोटे मोठे आपल्या गावखेड्यामध्ये फिरण्यासाठी म्हणजेच की पाहणी करण्यासाठी येत होते ते साहेब लोक, तर त्यांच्या माध्यमातून तो डेटा वर गेल्याच्या नंतर आधी अद्यापही बहुतांशी शेतकरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पण आता ही अधिसूचना निघणारे जे राहिलेले जिल्हे शेतकरी बांधव. तर आता हे जे जिल्हे सांगितले तुम्हाला सांगू शकतो की ह्या जे जिल्ह्यातील तुम्हाला मी सांगितले तर यांना जो पीक विमा भेटणार आहे शेतकऱ्यांनो दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत त्यांच्या थेट बँक अकाउंट खात्यामध्ये येऊन जाईल. आणि त्याच्यानंतर जर कधी तो पीक विमा तुमच्या अकाउंटमध्ये आला नाही तर असं गृहीत धरून घ्यायचं शेतकरी म्हणून की आता ही जी निवडणूक आहे येणारी आगामी विधानसभा निवडणुका, तर या निवडणुका झाल्याच्या नंतर याचा रिझल्ट लागण्याचा याचा निकाल लागल्याच्या नंतरच तुम्हाला त्याची रक्कम भेटून जाईल, तत्पर्यंत तुम्हाला त्याचा एक रुपया भेटणार आहे. कारण की शेतकऱ्यांनो जे की एकदा आचारसंहिता लागला, निवडणुकीचा पिरियड सुरू झाला तर सर्व काही गव्हर्नमेंटचे कामं सर्व काही सर्व काही तिथेच पेंडिंगला पडून जाते. तर हे मुख्यमंत्री माझ्या लाडक्या शेतकरी योजनेअंतर्गत जे की या शेतकऱ्यांसाठी हा खूप मोठा लाभ आता होणार आहे शेतकऱ्यांनो, जे की पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम दोन हजार चोवीस आणि राहिलेली उर्वरित पंच्याहत्तर टक्केची जी की तुम्हाला सुरुवातीला सांगितलं सहा जिल्ह्यांसाठी. तर व्हिडिओमधली माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढे असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा शेतकऱ्यांनो, जेणेकरून येणाऱ्या काळात पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलवरती आणत राहतो. तर धन्यवाद, मिळा काय नवीन व्हिडिओमध्ये.